मॅडम, वजन कमी करायचं आहे, कसं करावं? मॅडम, बारीक तर दिसत आहे पण काटा मात्र हललेला नाही आहे, मग हे कसं काय? अशा अनेक प्रश्नांसहित आज विषय घेऊन आलो आहे वजन कमी करण्यासाठीचा. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. वजन हा प्रत्येकीच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असतो. म्हणजे बरेचदा मला तर मी बारीक दिसते म्हणून बरेच पेशंट माझ्याकडे येतात, ही फॅक्ट आहे. कारण हे जग तुमच्या असण्यापेक्षा तुमच्या दिसण्याला जास्त महत्त्व द्यायला लागलं आहे किंवा देतं आहे, हे खरं आहे. कारण सगळेजण धावत आहेत दिसण्याच्या. तुमचं रंगरूप आणि तुमचं दिसणं, जे तुम्ही स्लिम फिगरवर किंवा झिरो फिगरवर जे तुम्ही त्याचा नाद करत आहात किंवा ज्याच्या मागे तुम्ही सतत धावत आहात, त्याच्यामध्ये नेमकं तथ्य किती आहे याबद्दल आज विशेष माहिती जाणून घेऊया. जेव्हा वजन कमी करण्याचा प्रश्न येतो तेव्हा बऱ्याच मैत्रिणी मला विचारतात, म्हणजे डिलिव्हरीनंतरसुद्धा विचारतात की मॅडम आता वजन कसं कमी करावं, किंवा ज्या पर्टिक्युलरली 9 महिने ज्यांची माझ्याकडे ट्रीटमेंट असते त्यांना फार विशेष वजन वाढण्याचा त्रास होत नाही किंवा पोटाच्या घेरवाढीचा त्रास होत नाही, कारण 9 महिने त्यांनी व्यवस्थित आयुर्वेदिकरित्या मॅनेज केलेलं असतं. ज्यांना ते मॅनेज करता येत नाही किंवा ज्यांच्यामध्ये काही विशिष्ट अडथळे असतात त्यांचं वजन वाढायला लागतं. सगळ्यात अगोदर तर वजन तुमचं का वाढलं आहे हे बघणं गरजेचं आहे, कारण वजन वाढण्यासाठी काही एक कारण कारणीभूत नसतं, याला अनेक कारणं असतात. म्हणजे तुमचं त्यामध्ये हॉर्मोनल इम्बॅलन्स आलं, त्यामुळे होणारं मेटाबॉलिक डिसऑर्डर झालं ते आलं, त्याच्यानंतर तुमचं हेरिडिटरी जे काही तुमचे कारणं आहेत ते आले, तुमचं जे थायरॉईडचं डिस्फंक्शन जे आपण हॉर्मोनल इम्बॅलन्समध्ये येतं त्याच्याच अनुषंगाने जी बदलती आणि बिघडलेली जीवनशैली आहे ते आलं, व्यायामाचा अभाव आला, जी आहाराची पद्धती आहे तुमच्या, जी तुम्ही आहार घेता त्या चुकीच्या पद्धती आल्या, अशी अनेक कारणं असतात वजन वाढीसाठी. आपण आज प्रामुख्याने बघणार आहोत हे वजन कमी करण्यासाठी मुख्यतः कुठकुठल्या टप्प्यांमधून आपल्याला जावं लागेल किंवा पोटाचा घेर कमी करण्यासाठी आपल्याला कुठकुठल्या टप्प्यांचा विचार करावा लागेल. तर सगळ्यात अगोदर तर हे लक्षात घ्या मैत्रिणींनो की विशिष्ट पोटाचा घेर कमी करण्यासाठी जर तुम्ही कुठं असं ऐकलं असेल की ही पर्टिक्युलर 5 व्यायाम करा, ही 3 व्यायाम करा आणि पोटाचा घेर 15 दिवसात 20 दिवसात कमी करा, असं कधीही होत नाही. किंवा तुम्ही अशाही अनेक प्रलोभने ऐकली असतील, एवढ्या एवढ्या औषधी घ्या, ही औषधांची किट घ्या आणि महिनाभरात 10 ते 15 किलो, महिनाभरात 7 ते 8 किलो किंवा महिनाभरात 5 किलो वजन कमी करा, असं अजिबात नसतं. जर माझ्याकडे 4 वेगवेगळे पेशंट येत असतील, एकाचं कारण जर प्रेग्नन्सी असेल, एकाचं कारण हॉर्मोनल इम्बॅलन्स असेल, एकाचं कारण हेरिडिटरी असेल आणि एकाचं कारण जर स्ट्रेस असेल, तर ह्या चारही पेशंटला माझ्याकडे देण्यात येणारी औषधी ही वेगळी असणार वजन कमी करण्यासाठी. मग ह्या चारही पेशंटला मी एकच कसं बरं औषधी देणार? मग जे काही तुम्ही या प्रलोभनांना बळी पडता की आपलं महिनाभरात होईल एवढं वजन कमी, तर ते अत्यंत चुकीचं असतं, ते अशास्त्रीय आहे, हे नीट जाणून घ्या. तुम्हाला नेहमी शास्त्राप्रमाणेच चालावं लागेल.
वजन कमी करण्यासाठीचा वेगवेगळा अभ्यास करत असताना मी जेव्हा याच्याबद्दल वाचन करत होते किंवा याच्याबद्दल मी माहिती अजून म्हटलं रिसर्च वगैरे काय सुरू आहे हे बघत होते, तेव्हा सगळीकडे एक कॉमन पॉईंट मला आढळला, तो म्हणजे आता जग स्वीकारत आहे ऋषीमुनींच्या चालीरीतींना, ऋषीमुनींच्या पद्धतींना. म्हणजे मोठमोठे डॉक्टर्स लोक, मोठमोठे रिसर्चर्स आता वेदांकडे वळलेत आणि त्यांचं ते स्ट्रिक्टली किंवा फर्मली सांगतायत की जे पूर्वीपासून चालत आलेल्या काही जुन्या पारंपरिक पद्धती आहेत त्या आपण अवलंबणं फार गरजेचं आहे. म्हणजे की जर तुम्हाला वजन कमी करायचं आहे तर सगळ्यात पहिले येतो व्यायामाचा मुद्दा. म्हणजे तुम्ही व्यायाम करणं गरजेचंच आहे. जर तुम्हाला अवाजवी तुमचं जर वजन वाढलेलं आहे आणि ह्या वजन वाढीसाठी तर तुमचा सगळ्यात अगोदर आपण BMI बघतो, तो म्हणजे बॉडी मास इंडेक्स. तुमच्या उंचीनुसार तुमचं वजन बरोबर आहे का हे आधी बघितलं जातं, हे आधी गणल्या जातं. आणि तेही तुम्हाला नेटवर किंवा ऑनलाईन पण बरेच जर तुमचं वजन आणि उंची, वजन किलोग्रॅममध्ये आणि उंची मीटरमध्ये माहिती असेल तर तुम्हाला हे काढता येतं. आणि केव्हाही वजन कमी करताना तुम्ही जेव्हा विचार करता तेव्हा सगळ्यात अगोदर तुमचा BMI नक्की काढून बघा. 18 ते 25 या दरम्यान जर तुमचा BMI असेल तर तुम्ही नॉर्मल आहात. 18पेक्षा कमी असणंही चांगलं नाही आणि 25पेक्षा जास्त असणंही चांगलं नाही. तिथं तुम्ही ओबेस किंवा ओव्हर ओबेस, एक्स्ट्रा ओबेस होऊन जाता. ठीक आहे. मग तुम्ही मोडता ते स्थौल्याच्या परिभाषेमध्ये. आयुर्वेद शास्त्रामध्ये तर सरळ आणि स्पष्ट असं म्हटलं आहे की स्थौल्यम कार्शम वरम कार्शम, म्हणजे काय की स्थौल्य आणि कार्श म्हणजे स्थूल आणि बारीक या दोघांपैकी जर तुलना केली तर कृश व्यक्ती कधीही परवडला किंवा कृश व्यक्तीची ट्रीटमेंट ही वैद्याला करणं सोपं जातं किंवा कृश व्यक्तीची वैद्याने आवर्जून ट्रीटमेंट करावी, पण स्थौल्य व्यक्तीची ट्रीटमेंट करताना वैद्याने हजार वेळा विचार करावा. कारण स्थौल्य व्यक्तीने जर आपण सांगितलेले पथ्य, नियम, कारणं जाणून न घेता जर फक्त वजन कमी करण्याचाच नाद केला किंवा फक्त पर्टिक्युलर एकाच गोष्टींकडे लक्ष देऊन जर त्यांनी विशिष्ट काही जी कारणं आहेत त्याची वजनवाढीची ती जर नाही सोडली तर हा जो मनुष्य असतो किंवा ही जी व्यक्ती असते ती वराह इव पुष्यती. म्हणजे वराह म्हणजे काय तर डुक्कर, तर डुकराप्रमाणे या व्यक्तीचे वजन वाढत जातात असं ग्रंथांमध्ये, शास्त्रांमध्ये वर्णन आहे. हा अतिशयोक्तीचा भाग झाला, हास्यास्पद भाग झाला, पण खरे बघता जर तुम्ही तुमचं नीट कारण जाणून न घेता जर वजन कमी करायच्या मागे लागलात तर तुमचं वजन अवाजवी तेवढ्याच रिव्हर्सनी वाढू शकतं. तुमचं ते कमी होण्याच्या ऐवजी ते दुपटी तिपटीने वाढू शकतं. मग जेव्हा व्यायामाचा प्रश्न येतो तेव्हा आपण आजकाल याचं खूप अतिप्रमाणात व्यायाम करायला लागतो. म्हणजे आपण ऋतू बघत नाहीत, काळ बघत नाहीत, उन्हाळा बघत नाहीत, आपली प्रकृती बघत नाहीत, आपली परिस्थिती बघत नाहीत. आपण घंटा घंटा दोन दोन घंटे फक्त घाम गाळत राहतो. फक्त घाम गाळणे म्हणजे वेट लॉस करणे नव्हे शास्त्रीयदृष्ट्या. मग शास्त्रीयदृष्ट्या तुमच्या मानसिक स्थितीचा विचार करणे अगोदर गरजेचे आहे की तुम्ही तो व्यायाम करताना तुमची मानसिक स्थिती व्यवस्थित आहे का, तुमच्या शरीराचं डिटॉक्सिफिकेशन झालेलं आहे का आणि तुम्ही तो व्यायाम योग्य पद्धतीने कर.
हा व्यायाम करत असताना तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टींचा अभ्यास करणे गरजेचे असते. तुमच्या 8 दिवसाचं जे व्यायामाचं प्लॅनिंग आहे ते तुम्हाला व्यवस्थित करणं गरजेचं आहे. जो काही वीकली व्यायाम असतो तुमचा, 7 दिवसांपैकी तुम्ही 6 दिवस तुम्ही परफेक्टली व्यायाम करू शकता, परंतु एक दिवस तुम्ही थोडंसं रिजनरेट होण्यासाठी रेस्टही घेणं गरजेचं आहे. कंटिन्यू रोजच्या रोज तेवढ्या पद्धती जर तुम्ही कुठलेही जर सपोज हाय प्रोटीन डाएट किंवा कुठले तरी अतिप्रमाणात काही शेक्स वगैरे घेऊन जर व्यायाम केला तर त्याचा शरीरावरती लोड येऊ शकतो आणि किडनीवरती सुद्धा पर्यायाने लोड येऊ शकतो. मग हा कमी करण्यासाठी आपल्याला जो आपण नॉर्मल जो आहार आहे तो आपण आहार घेऊन व्यायाम करतोय का हे बघणं गरजेचं आहे. आणि हा व्यायाम करताना एक लक्षात घेणं गरजेचं आहे की मी आज जो व्यायाम करते तो मी आयुष्यभरासाठी नियमितपणे हा करू शकते का विदाऊट कुठलेही प्रोडक्ट्स न घेता. जर मी माझा नॉर्मल आहार, जर मी वरण भात लहानपणापासून खात असेल, जर मी नॉनव्हेज लहानपणापासून खात असेल तर मी एकदम सोडून चालेल का? मी माझ्या आहाराला जर मी असे मिल्कशेक्स किंवा वेगवेगळे प्रोटीन पावडर्स किंवा जर आयुर्वेदिक, बरेचदा असे आयुर्वेदिक औषधी पण असतात की हे आयुर्वेदिक औषधी घ्या, आहार नका घेऊ आणि मग तुमचं वजन कमी करा. जर मी असे आयुर्वेदिक प्रोडक्ट्स किंवा कुठले तरी बाहेरचे प्रोडक्ट्स घेऊन जर मी व्यायाम करत असेल तर माझा रेग्युलर आहार घेऊन ही कॅपॅसिटी टिकेल का? कारण पर्टिक्युलर डाएट प्लॅन फॉलो करणं किंवा पर्टिक्युलर ह्या अशा प्रोडक्टचा वापर करून वजन मेंटेन करणं हे चिरकाळ किंवा लाँग काळासाठी शक्य नसतं. तुम्ही अधिक काळासाठी कुठलाही डाएट प्लॅन पण फॉलो करू शकत नाहीत, कारण आपल्याकडे जे काही आहाराचं व्यायामानंतर जिथं आपण वळतो तो आहाराचा विषय. जेव्हा व्यायाम करताना काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं असतं तेव्हा त्या म्हणजे की तुम्ही हा वेगवेगळ्या पद्धतीनं करणं गरजेचं आहे. स्विमिंग, वॉकिंग आणि सूर्यनमस्कार हे तीन या पद्धतीत सर्वात टॉपमोस्टमध्ये येतात. म्हणजे तुम्ही रोज थोड्या फार प्रमाणात का म्हणा सूर्यनमस्कार करणे गरजेचं आहे, वॉकिंग करणं गरजेचं आहे, स्विमिंग करणे गरजेचं आहे आणि हे तुमच्या प्रकृतीनुसार, तुमच्या आवडीनुसार बदलतं. तुम्ही सगळं काही रोजच करणं अपेक्षित नाही. त्याच्यानंतर तुम्ही थोडा वेळ का होईना वॉर्मअप करणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या श्वसनांवरती कंट्रोल करणं गरजेचं आहे. जर तुमच्या वजनाचं कारण स्ट्रेस असेल, तुम्हाला जर नाईट ड्युटी असेल किंवा तुम्हाला जर रात्री जर अतिप्रमाणात जागरण करावं लागत असेल आणि तुमच्या बुद्धिजीवी जे प्राणी असतात किंवा तुम्हाला जर सिटिंग काम जास्त असेल आणि तुमच्या बुद्धीवरती तुमचा जॉब अवलंबून असेल आणि त्यामुळे जर तुमचं बसून बसून वजन वाढत असेल तर तिथे तुम्हाला योगा आणि प्राणायामचा आधार घ्यावाच लागतो. मग या पद्धतीचे व्यायाम तुमच्या डेली रुटीनमध्ये समाविष्ट आहेत का? त्यानंतर जेव्हा तुम्ही व्यायाम करता तेव्हा पर्टिक्युलरली तुम्ही फक्त बसून, खाऊन आणि विशिष्ट पद्धतीने घाम गाळून व्यायाम करता की तुम्ही कुठले तरी वेट जे स्ट्रेचिंग्स असतात ते सुद्धा करतात, वेट स्ट्रेनिंगसुद्धा करतात, हे देखील बघणं गरजेचं असतं. कारण जेव्हा तुम्ही हे पुशअप करता, वॉर्मअप करता किंवा विशिष्ट वजन उचलायची तुम्ही तुमची कॅपॅसिटी वाढवत जाता तेव्हा त्या मसल्सला तेवढी कॅपॅसिटी प्राप्त होते, तो टोन प्राप्त होतो. तो टोन प्राप्त झाल्यामुळे बॉडी शरीरात फॅट जमा करत नाही, ती फॅट बॉडी घालवून टाकण्याचा प्रयत्न करते, ना की साठवून ठेवण्याचा प्रयत्न करते.
त्यानंतर व्यायामाचा जेव्हा तुम्ही विचार करता तेव्हा तुम्ही एकदम जर तुमचे अतिवजन असेल आणि गुडघे जर जास्त प्रमाणात दुखत असतील तर त्या तुमच्या गुडघ्यावर पण ताण न येणं गरजेचं आहे, कारण त्यावरती ताण येऊन अतिप्रमाणात गुडघे दुखू शकतात. एखाद वेळेस सडनली स्प्रेन होऊ शकतो, एखाद वेळेस सडनली फ्रॅक्चरसुद्धा होऊ शकतात. असे पेशंट येतात, व्यायाम करता करता सडनली कोलॅप्स झालेले सुद्धा पेशंट आपल्याकडे येतात. त्याच्यामुळे हे टप्प्याटप्प्याने वाढवणं गरजेचं आहे. आणि जेव्हा तुम्ही सूर्यनमस्कार करता तर सर्वात टॉपमोस्ट सूर्यनमस्कार का आहे, कारण सूर्यनमस्कारामध्ये वेगवेगळ्या आसनांचा पण समावेश आहे आणि सूर्यनमस्कारामध्ये श्वासांचं नियंत्रण सुद्धा आहे. म्हणजे सूर्यनमस्कार तुम्ही करताना तुम्ही तुमच्या श्वासांवर लक्ष केंद्रित करणं हे देखील गरजेचं आहे. आणि सोबत आहे ती सूर्याची आराधना, जो सगळ्यात पॉवरफुल आहे त्याला आपण मागणं मागतोय, त्याला आपण निरोगी माझं देह ठेव अशी जर आपण मागणी करतोय की ओम सूर्याय नमः, ओम अर्काय नमः, आदित्याय नमः, 11 वेगवेगळ्या प्रकारचे जर तुम्ही सूर्याची नावं घेत आहात रोज, तर आपण त्याला याचना करतोय प्रार्थनेमधून, तर मग का बरं आपल्या प्रार्थनेला यश नाही मिळणार? नक्कीच मिळणार, पण त्यासाठी हवी ती शुद्ध भावना. पुढे आपण वळतो व्यायामानंतर आहाराकडे. तर आपण हा आपला जो आहार आहे, जो डेली आपण लहानपणापासून जो आहार घेतलेला आहे तो प्रॉपर आहार ठेवून आपण आपलं वजन कमी करू शकतो का? तर निश्चितच करू शकतो. म्हणजे जर तुम्ही वरण भात तुम्ही रेग्युलर घेत असाल आणि तुम्हाला मी सडनली वरण भात सोडायला सांगितलं, जर तुम्ही चहा वर्षानुवर्ष घेत असाल आणि मी तुम्हाला सडनली चहा सोडायला सांगितला तर ते ब्रेनवर किती स्ट्रेसफुल होईल. तुम्हाला त्याची सवय झालेली आहे. बऱ्याच जणांना 2 वेळेचा आहार हा सूट झालेला असतो, सात्म्य झालेला असतो, त्याची सवय झालेली असते. म्हणून मग जे काही वेगवेगळे वजन कमी करण्याचे वेगवेगळे फंडे असतात, म्हणजे दर 2-2 तासाला खा किंवा दिवसातून फक्त 2दा खा. खरं तर हे दोन्ही शास्त्रीय दृष्ट्या बरोबर नाही आहेत. आयुर्वेद काय सांगतं? भूक लागेल तेव्हा खा, तुमच्या मानसिक स्थितीचा विचार करून खा, तुमच्या आजूबाजूच्या स्थितीचा आणि प्रकृतीचा विचार करून खा. म्हणजे तुमची वात, पित्त, कफ या 3 प्रकारचे जे प्रामुख्याने प्रकृती आढळतात याचे परत सबडिव्हिजन्स असतात. पण जे वात प्रकृतीचे लोक असतात ते अंगकाठीने बारीक असतात, पित्त प्रकृतीचे मध्यम असतात, गौरवर्णीय असतात, जे कफ प्रकृतीचे असतात ते मुळातच स्थूल असतात. मग अशा व्यक्तींना, या पर्टिक्युलर व्यक्तींना त्यांच्या आवडीनिवडीनुसार आपण त्यांना आहार सांगणं, आहार सजेस्ट करणं गरजेचं असतं. मग या प्रकृतीचा विचार जेव्हा आपण वजन कमी करण्यासाठी करतो तेव्हा तुम्हाला लहानपणापासून कुठल्या कुठल्या गोष्टी सात्म्य झाल्यात, वरण भात खाल्ल्यानंतर जे तुम्हाला सुख मिळतं, किंवा जर तुम्ही नॉनव्हेज खात असणार आहात, खाणारे असणार आहात आणि तुम्हाला जर ते नॉनव्हेज खाल्ल्यानंतर जे सुख मिळतं ते तुम्हाला इतर कुठले शेक्स किंवा आयुर्वेदिक औषधी घेऊन मिळेल का? तर अजिबातच नाही. किंवा पर्टिक्युलर अशी महिनोन महिने औषधी घेऊन जर तुम्ही वजन कमी करण्याचा विचार करत असाल तर कुठेतरी थोडंसं थांबा, विचार करा की तुमची लहानपणापासून बॉडी काय म्हणतीये, तुम्ही लहानपणापासून काय केलेलं आहे, किंवा आत्ता असं सडनली एवढं वजन वाढलंय ते कोणत्या टप्प्यानंतर वाढलेलं आहे, काय काय तुम्ही चुकीचं केलेलं आहे त्याच्यानंतर वाढलेलं आहे. म्हणजे तुम्ही जरी आयुर्वेदिक औषधी शरीरासाठी हिताच्या असल्या तरीसुद्धा त्याला योग्य मार्गदर्शन आणि तज्ज्ञांचं मत घेणं तुम्ही गरजेचं आहे. तुमचं वजन कमी करण्यासाठी फक्त ह्या ह्या औषधीने वजन कमी होईल असं अजिबात नसतं, कारण त्याच्यासाठी तुमचं कारण जाणून घेणं गरजेचं असतं. तुमचं कारण जाणून घेतल्याशिवाय तुमच्या व्यायाम आणि आहारामध्ये बदल करता येत नाहीत. बरेचदा हे जे आजकाल मुलींचं वजन जे वाढलेलं दिसतंय ते प्री डायबेटिक कंडिशन्समध्ये PCOD, thyroid हे दोन प्रामुख्याने डोकं वर काढू लागलेले आहेत आणि यासाठी प्रामुख्याने कारणीभूत आहे ती तुमची जीवनशैली. मग याच्यामध्ये व्यायामाचा अभाव आला आणि सगळ्यात जास्त जर चुकीचं आलं तर तुमचा आहार, तुमची आहार घेण्याची पद्धती, तुम्ही जे काही घेताय ते पिझ्झा बर्गर तुम्हाला ते सहन होणार नाही आहे. त्याच्याऐवजी तुम्ही पोहे उपमा खाल्ला तर सहन होईल, पण तुम्हाला पिझ्झा बर्गर लाईफ लाँगसाठी सहन होईल का? तुमचा ज्या मातीत जन्म झालेला आहे त्या मातीत जे अन्न पिकलेलं आहे ते तुम्ही खाल्लं आणि ते खाऊन तुम्ही वजन कमी करू शकता, कारण त्यांना त्या तुमच्या शरीराला त्या अन्नाची सवय आहे किंवा त्या तुमच्या शरीराला ते अन्न योग्य आहे. जर तुम्ही उत्तरेकडच्या लोकांना म्हटलं की तुम्ही इडली डोसा वगैरे खाऊन जीवन व्यतीत करा तर हो शक्य आहे का? किंवा जर तुम्ही साऊथकडच्या लोकांना म्हटलं की तुम्ही फक्त गहू गहू खा, पोळी आणि भाजीच खा, मग शक्य होईल का? तर नाही. आपल्याकडे क्लायमेटनुसार आपला आहार बदलतो. मग असे कधी कधी असंही आढळतं की तुमचा आहार तर फार कमी असतो, नॉर्मल असतं, म्हणजे तुम्ही अगदी थोडंसं काहीतरी खाता, पण तरीसुद्धा शरीर फुगत चाललेलं असतं. स्पेशली लॉकडाऊननंतर अशा पेशंटची संख्या जास्त वाढलेली आहे. का? कारण जेव्हा लॉकडाऊन होतं त्याच्यानंतर जो काही तुमच्या पचनक्रियेवरती ताण पडला गेला किंवा काही काम न करता बसून राहून जे तुम्ही एक्स्ट्रा खाण्यात आलं लॉकडाऊनमध्ये, त्याचा परिणाम तुमच्या मेटाबॉलिझमवरती झाला आणि ते सध्या ओबेसिटीचं प्रमाण अख्ख्या आपल्या फक्त भारतातच नाही तर पूर्ण जगामध्येच ओबेसिटीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. मग या सर्वांसाठी जे काही आपण म्हणतोय की आहारामध्ये बदल करणं गरजेचं आहे, तर हे सगळं जग सध्या मागे आहे मिलेट्सच्या. म्हणजे जे तुमच्या शेतात पिकतंय, एक लक्षात घ्या मैत्रिणींनो, तुम्ही आजकाल जे धाव धाव धावताय, तुम्ही जे मागे पळताय वजन कमी करण्यासाठीचं, याचं उत्तर काखेत कळसा गावाला वळसा आहे. तुमच्या जवळच त्याचं उत्तर आहे. तुमच्या शेतात पिकणारा राजगिरा, तुमच्या शेतात पिकणारी नाचणी, ज्वारी, बाजरी, ह्या सगळ्या ज्या मिलेट्स, जे सगळे हे बारीक धान्य आहेत, बार्ली ज्याला वारली पण म्हणतात, ह्या सगळे जे धान्य आहेत हे तुमचं वजन कमी करणारं आहेत, ना की वेगवेगळे औषधी. त्याच्यामुळे सगळ्यात अगोदर तर हे लक्षात घ्या, तुम्हाला तुमची जीवनशैली बदलावी लागेल, तुमचं कारण शोधून काढावं लागेल. तुम्हाला तुमचं कारण शोधता येत नसेल तर ते तुम्ही तुमच्या तज्ज्ञ डॉक्टरांना विचारा की नेमकं माझं कारण काय. फक्त औषधींच्या मागे लागू नका. आता माझ्याकडे भरपूर पेशंट येतात, मॅडम गोळ्या द्या, डायरेक्टली वजन कमी करायचं आहे. असं वजन कमी होणार नाही आहे. जर तुम्ही रात्री 12-12 1-1 वाजेपर्यंत जर तुमचा स्क्रीन टाईम असेल, तुम्ही जागरण करत असाल, तर कसं बरं तुमचं वजन कमी होईल? शक्यच नाही वजन कमी होणं. आणि सगळं तुमचं तुम्हाला रुटीन न बदलता तुम्ही म्हणताय की माझं वजन औषधींनी कमी झालं पाहिजे किंवा मी 1 घंटा असा पर्टिक्युलर व्यायाम करायला तयार आहे आणि माझं वजन कमी करायचं आहे मला, तर ते शक्य नाही मैत्रिणींनो. याच्यासाठी तुम्हाला थोडं का होईना, तुम्हाला टप्प्याटप्प्याने का होईना बदलावं लागेल.
हे बदलण्यासाठी तुम्ही तुमचा जो रुटीनचा लहानपणापासूनचा आहार आहे, आपली जी पारंपरिक जीवनशैली, मी आधी पण सांगितलं की जग मिलेट्सकडे धावत आहे, हे सगळं आता जग सांगत आहे की तुम्हाला जर नॉर्मल तुमचा आहार म्हणजे काय, तर तुमच्या आजूबाजूला पिकणारे हे कडधान्य, धान्य, प्रोटीन रिच डाएट. आपल्या आहारामध्ये कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट हे सगळं काही संतुलित पद्धतीत असतं. पण नुसतंच तुम्ही जर प्रोटीनच अतिप्रमाणात घेतलं आणि तुम्हाला खूप जास्त व्यायाम करायचा आहे, मग प्रोटीन जास्त खर्च होईल शरीरातलं, म्हणून जर तुम्ही अतिप्रमाणात जर प्रोटीनच घेत राहिलं तर त्याचा परिणाम शरीरावर वाईट होईल, शरीरावर वाईट परिणाम होईल. तात्पुरतं तुम्हाला ते वजन कमी झाल्यासारखं वाटेल, सॅटिस्फॅक्शन वाटेल, पण नंतर जेव्हा काही तुमची थोडीशी जरी जीवनशैली बदलल्या गेली किंवा तुमचं जर रुटीन थोडंफार चेंज झालं तर पहिल्याच वेगाने त्याच्यापेक्षा दुपटीने तुमचं वजन वाढायला लागतं, असे पेशंट्स स्वतःच अनुभव सांगतात. किंवा पेशंटचे जे काही नॉर्मल रिपोर्ट्स असतात ते वजन कमी झाल्यानंतर एकदम टोटली अपोजिट यायला लागतात. केव्हा पण तुम्ही जर बारीक होण्याचा प्रयत्न करत असाल आणि जर तुम्ही बारीक तुमचं जर इंच लॉस झाला असेल, म्हणजे तुम्ही दिसण्यापेक्षा जर तुमचं थोडंसं तुम्हाला हलकं वाटत असेल, तुम्हाला ते सिमटम्स जाणवत असतील की मला हलकं वाटतंय, काम करणं सोपं वाटतंय, मला उठणं बसणं सोपं वाटतंय, मला भूक व्यवस्थित लागत आहे, तर ते बेटर आहे ना की बारीक दिसण्यापेक्षा. म्हणजे त्यापेक्षा तुम्हाला सिम्टमॅटिकली जास्त समाधानकारक वाटणं जास्त गरजेचं आहे. कारण तुम्ही जेव्हाही हा आहार घेता त्या आहारामध्ये एक समाधान असतं, आहारामध्ये एक विशिष्ट प्रकारची ताकद असते जी तुम्हाला तुमच्या प्रॉपर वेटपर्यंत पोहोचू शकते. आणि जर याला तुमची अशी काही कारणं असतील, सपोज जर खूप सिव्हिअर कारणं असतील, तुमचे डायबिटीज किंवा तुमचं स्ट्रेस किंवा BP, तर त्या पद्धतीने तुम्हाला व्यायाम करावा लागेल. जर तुम्हाला BP असेल तर तुम्हाला नो डाऊट मेडिटेशनकडे वळावंच लागेल. तुम्हाला डायबिटीज असेल तुम्हाला वॉकिंग करावंच लागेल, कारण त्याच्याशिवाय ते फॅट रिडक्शन होणार नाही. फक्त पर्टिक्युलरली एकाच पद्धतीने व्यायाम करणं आणि अतिप्रमाणात थकणं त्यामुळे इंच लॉस किंवा फॅट लॉस होत नसतो. त्यामुळे तात्पुरतं तुम्हाला ते हलकं झाल्यासारखं वाटतं, कारण तुमच्या शरीरामध्ये एक्स्ट्रा प्रोटीन आहे म्हणून तुम्हाला ताकद असल्यासारखं वाटतं. परंतु जेव्हा तुम्ही तुमचा नॉर्मल आहार सुरू करत असाल, नॉर्मल आहार तुम्ही तुमचा सुरू केल्यानंतर तुम्हाला थकवा जास्त प्रमाणात जाणवेल आणि वजनही अधिक प्रमाणात वाढेल. तेव्हा जाणून घ्या, मी नेहमी हे सांगते की तुम्ही दिसण्यापेक्षा तुमच्या असण्याला महत्त्व द्या. तुम्ही रेग्युलर जे घेताय आहार जो तुमचा रेग्युलर आहे तो घेऊन तुम्ही तुमचं वजन कमी करण्याचा प्रयत्न करा. ते कुठं चूक होतं आहे, चहा जर तुम्ही अतिप्रमाणात घेत असाल तो कमी करा, तुम्ही उपवास अतिप्रमाणात करत असाल ते कमी करा, तुम्ही दुपारी अतिप्रमाणात झोपत असाल ते झोपू नका, कारण दुपारी झोपणं हे अत्यंत चुकीचं आहे. कारण दुपारी झोपण्यामुळेच वराह इव पुष्यती, आपलं शरीर डुकराप्रमाणे फुगत जातं असं आयुर्वेद शास्त्रात सांगितलेलं आहे. आणि त्यातल्या त्या स्थौल्य व्यक्तीला तर दुपारी झोपणं हितकर नाही. तसंच तुम्ही रात्री जागरण करणं हे सुद्धा तुमच्या हिताचं नाही आहे. तुम्ही जर अतिप्रमाणात रात्री जागरण केलं, स्क्रीन टायमिंग तुमचा जर अतिप्रमाणात वाढला तर याचा परिणाम तुमच्या हॉर्मोन्सवरती होतो. जे तुमचे ग्रोथ हॉर्मोन आहेत, जे तुमचं इन्सुलिन आहे, एकंदर जे तुमचं थायरॉईड आहे, ह्या सगळ्यांवरती त्याचा परिणाम होईल आणि तुमचं वजन वाढायला ते झपाट्याने सुरुवात होईल. का आयुर्वेदशास्त्रामध्ये जेव्हा ट्रीटमेंटचा विषय येतो तेव्हा बारीक माणसाला ट्रीटमेंट करण्यासाठी अनेक औषधी आहेत. त्याला सोपं आहे ट्रीटमेंट करण्यासाठी, जाड होण्यासाठी काहीच लागत नाही किंवा शरीर पोषण करण्यासाठी, तर्पण आणि बृहण करण्यासाठी काहीच कष्ट लागत नाहीत. परंतु जाड व्यक्तीला ट्रीटमेंट करण्यासाठी कमी औषधीची योजना आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा असतो तो दृढनिश्चय. आणि तुम्ही जर समजा जाड असून तुम्ही त्या वेटमध्ये जर तुम्ही सॅटिस्फाईड असाल, त्या वेटमध्ये तुम्हाला खाण्याचं सुख मिळत असेल, तुम्ही जर कुठलेही तुम्हाला आजार नसतील आणि तुम्ही त्यात समाधानी असाल, तर तुम्ही जगात तुमच्या एवढं सुखी कोणी नाही आहे. कारण हे जग सध्या धावत आहे फक्त दिसण्याकडे. आणि झिरो फिगर आणि स्लिम ड्रीम या दोन्ही गोष्टींच्या मागे लागू नका, मागे धावू नका. तुमच्या आयुष्यात ध्येय निश्चित करा. तुमच्या ज्या चुकीच्या सवयी आहेत त्या बघा, त्या दूर करा. आयुष्य खूप सुंदर आहे, ते भरभरून जगा आणि हसत खेळत आनंदी राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजून काही माहिती हवी असल्यास नक्की कळवा. तसेच आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.